चॉकलेट खाल्लीच बी का फोडून?
हा.
दम नाही ते. चॉकलेट खाते, मॅगी खाते. तुला घरात माणसं नसल्यावर साधन होते का जेवू? वा. सगळं काय काय बाजार संसाराला किती केलं तरी बी कमीच पडलं रे.
ते ढोकळा करशील म्हणून हे आणलंय मध्ये.
हे काय आहे? ते दिव्याला करायला का?
दिवे किंवा चॉकलेट.
मेणबत्तीचे दिवे पिवे छान.
चॉकलेट वगैरे करण्यासाठी मोल्ड आणले फुलांचे.
गोल शेप छान वाटले ना ते.
अगोदर तिकडे कार्टूनचे वगैरे पण होते.
ते तुपाचे दिवे करायला सोडा आणलेस नाही मी.
तेच हे करशील म्हणून ढोकळा बिकळा.
मग ते हे आहे का?
इनो आहे.
लिंबू सत्व.
इनो आहे की.
इनो ते फुलण्यासाठी.
आणि हे मॅट आणले.
मॅट नाही म्हणत त्याला.
म्हणजे ते देवपूजेला वगैरे बसण्यासाठी आसन.
ते राखी आहे, राधा कृष्णाची राखी आहे ती. अशा काही आणल्या तर.
अशा पण आणल्यात.
कुबेर दिवा आणला.
सामान आणलंय.
आणि कुबेर दिवा पण आणला आणि हे खजूर आणले.
पेड खजूर आणलंय. हे आता ही अशी चहापत्ती आणली आहे.
अशी वाली चहापत्ती पण आली आता डीमार्टमध्ये.
हा. आणि हे
डोकेदुखी त्याच्यासाठी ते बाम आहे.
हे बांब आहे, बाम डोकेदुखीसाठी. आणि हे जवस भाजल्याली कमरेला, गुडघ्याला, डोकेदुखीला, घोट्याला चांगलं ते गूळ आहे.
हे गूळ.
उडदाची डाळ संपली होती, थोडी राहिली होती, उडदाची डाळ आणली आहे. आणि हे कुबेरचं दिवा आणलाय.
मस्त आहे ना दिवा?
फक्त थोडासा छोटा हवा होता.
नाही, मोठा मी आणखीन मोठा पाहत होती.
आणि हे सोयाबीन आहे.
हा, हे छोटे छोटे सोयाबीन आपल्याकडे कसे मोठे ते हे राऊंड
मोठे
मोठे आहेत आपल्याकडे, कमी आहेत आता, ते वापरले ना आपण.
शेपमध्ये. आणि हे डाय केसांना लावण्यासाठी.
ह्याला काय म्हणते ह्याचं नाव?
डाय गार्नियरचा आणि
गार्नी.
गार्नियरची स्ट्रिक्स.
स्ट्रिप्सचा.
आणि हे साबण,
हे संतूर साबण,
हे इनो. राख्या कुठे गेले अजून?
हे नो आणखीन
अरे किती जवळ ते सहा आणि ते सहा.
तेवढेच आहेत की हे. आणि ते बक्कळ लांब होते ते पाच असलेले.
तुम्हाला
हा, हे बघ.
आणखीन राख्या आहेत. एवढ्या राख्या आणल्यात.
हा,
1 2 3 4 5 6 7 8.
मग मग देते.
आणखीन तो बॉक्सवाला कुठे राख्यांचा तो हे आणि ह्याच्यात पण किती आहेत?
काय बॉक्सवाला हे?
1 2 3 4 5 6. ह्याच्यात पण 6 आहेत.
हे बघ, हे असं
8 आणि 6, 8 आणि 6 एवढ्या राख्या आहेत.
14 झाले वाटते. 8 आणि 6.
हां,
किती झाले?
8 8 9 10 11 12 13 14. हां, 14 झाले.
हे बघ, हे आसन.
आसन देवपूजेला वगैरे बसण्यासाठी.
आसला देवपूजाला म्हणा किंवा बसून जेवण करायला म्हणा,
पण आपण हे देवपूजेसाठीच वापरणार आहे.
देवपूजेसाठीच वापरायचं आपण. हा, हे बघ, मस्त असे आणले.
हां
छान आहेत नाही?
हां, खाली अंथरून त्याच्यावरती बसण्यासाठी.
अगदी एक नंबर आहेत मस्त. खाली बसण्यापेक्षा ना हे आसनावर बसलेली पूजा चांगली असते,
आणि आता पावसाळ्यात कसं पायाला मुंग्या पण येतात.
चांगली लागत.
थंडी लागत नाही.
हां हां,
छान आहेत ना? आणि मजबूत पण आहे ती.
मग फाटणार पण नाही काय.
हा, छान
अगोदर आपल्याकडे चटई सारखं होतं.
छान आहेत.
एवढा किराणा माल आणला.
नमस्कार मंडळी, राम राम. इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसं सकाळी नाश्ता बिष्टा झाला, नाश्ता बिष्टा करून काय का आता म्हणलं पाऊस येऊ लागले, मग तोपर्यंत जाऊन डीमार्टचं सामान तर आणा म्हणून डीमार्टचं सामान आणायला गेलं. मग डीमार्टचं सामान घेऊन येत येतं चिकन घेऊन आलं संध्याकाळच्या भाजीसाठी. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान असं मस्त चिकन 2-3 पाण्यानं चांगलं धुवून घेतलं, स्वच्छ खळखळ पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यावर कसं त्याचा कौच वासपणा जातोय करते. थोडासा हळद मीठ पण लावून धुवायचं. हळद मीठ पण लावून धुतलं का मग सगळं जाते त्याचं घाणं. मी स्वच्छ तसं धुवून घेतले. धुवून घेऊन आता हे बघा, मी चिकन म्हणजे शिजायला टाकणार आहे. थोडंसं लसूण घेतले, 5-7 पाकळ्या लसणाचे घेतले, थोडंसं आलं घेऊन असं ठेचून घेते. हे बघा, बघू शकता, असं थोडंसं जाडसरच ठेचून घेते मी, का थोडं जास्त बारीक करत नाही, मोठाड मोठाड असं ठेचून घेतो आहे.
मग कसं आहे, आता फिक्कं खायला मागतात ना मुलं, म्हणून त्याच्यासाठी फिक्कं काढण्यामुळं मग हे करा मी आता असं डायरेक्ट काय फोडणी देणार नाही काय नाही. आम्ही डायरेक्टच फोडणी द्यावं म्हणलं ते पण आता कसं मुलं खातात, जरा सूप बीप प्यायला द्यावं. सूप आता तनिष्काच्या पण तोंडाला चव लागत नव्हतं काय नाही, तिला बी तापीनं सर्दीनं चाऊला तनिष्काला तनिष्काच्या मम्मीला सगळ्यालाच तब्येत बरी नव्हती त्यांची. म्हणलं आता चला थोडासा असं आलं लसणाचे पेस्ट टाकून ना मग फोडणी देऊन घ्यावं. फोडणी दिलं का मग फिक्कं असं एक शिट्टी दिलं की शिजते, शिजलं की त्यांना काढावं. मग सूप बीप त्यांनी पेतेलं. मग पेल्याच्या नंतर फोडणी द्यावं म्हणून मी काय केलं, हे बघा बघू शकता तुम्ही, अशा ह्या पद्धतीनं मी करून घेते. हे सगळं अगोदर स्वच्छ धुवून घेतले, स्वच्छ अगोदर दोन चार पाण्यात धुवून घेऊन मग त्याला आता हळद मीठ पण लावून घेतले मी आणि लसूण आलं पण वाटून घेतले. आणि आपल्याला पाहिजे तेवढं तसं तेल घालायचं. मी एक 2-3 चमचे तेल टाकले. मग त्याच्यात आलं लसणाची हे बघू शकता तुम्ही अशी पेस्ट टाकले मी. आलं लसणाची पेस्ट टाकलं ना त्याची एक चव वेगळीच असते, स्वाद वेगळीच असते. आणि सर्दी म्हणा, खोकला, पडसं हे जर काय असलं ना, तोंडाला चव येत नसली तर मस्त असं चव येतं तोंडाला, भारी लागतं चवीला खायला पण. आणि कसं न खाणाऱ्या माणसाला सुद्धा अर्धी कोर भाकर जास्त जात्या, खावं वाटतंय. मग त्याच्यामुळं मग मी असं करून ह्या पद्धतीनं फिरवून घेऊन याला शिट्ट्या एक शिट्टी घेतले. मग हे बघा असं आता मी खोबरं पण भाजून घेतले आणि कांदा पण भाजून घेते आणि त्याच्यातच आलं लसूण पण मी परतून घेते तव्यामध्येच, त्याच्यातच टाकायचं. कसं आहे दोन्ही बी बरोबर भाजतात, त्या कच्चं राहिलं ना मग ते कसं होते शिजताना जास्त वेळ लागते, त्याच्यासाठी जास्त वेळ लागू द्यायचं नाही. मग डायरेक्ट आपण असं ह्याच्यामध्येच भाजून घ्यायचं. भाजून घेतलं ना मग त्याच्याबरोबर ते पण भाजलं जातं आणि शिजायला नाही वेळ लागत, म्हणून का नाही असं करायचं. मग थोडीशी कोथिंबीर घेऊन मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि हातानं असं तोडून घेऊनच हे बघा असं मिक्सरच्या भांड्याला स्वच्छ हे करून बारीक करून घेते. मस्त असं बारीक झाले, बारीक केलं. मग आता ते आपल्याला आता भाजीची तयारी करायचं म्हणून मी भाजीला कढई ठेवून घेतले. हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त असं आपल्या कढईत भाजी छान पण होते आणि फिरवायला पण येते चांगलं सोपं. मग त्याच्यामुळं मग एक 2 तेजपत्ता टाकले, एक 2-3 मिरे टाकले, 2-3 लवंगा टाकले आणि चक्री फूल एक टाकले, मोठी विलायची एक टाकली मसाल्याची. मग दालचिनीचा तुकडा एक टाकून घेऊन असं ह्या पद्धतीने सगळं मी परतून घेतले तेलामध्ये. आणि कसं तुमच्याकडे जे बी मसाला असेल ते साठवणीतलं टाकून घेऊ शकता. मी कसं जास्त जरा आमचं काळं मिरचू मसाला आहे ना ते जरा झणझणीत लईच तिखट आहे म्हणून ते काय काळा मसाला टाकलं नाही मी, ह्या दुसरा असल्याला असला मसाला टाकून घेतली मी घरातला आमचा. मग तुमच्याकडे जे बी अवेलेबल असेल ते तुम्ही मसाले टाकून घेऊ शकता.
आणि टाकून घेऊन जास्त त्याला असं परतायची शिजवायची गरज लागत नाही. हे आपण आलं लसूण कांद्याबरोबर जरा शिजून घेतलं ना, मग त्याचा उग्र वास जातो, उग्र वास राहत नाही, काही नाही. त्याकरता असं हे हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं. मग असं आपलं भाजी पण भारी होते आणि ती शिजायला पण वेळ लागत नाही, पटकन होतं आहे. कसं घाई गडबडीत म्हणलं तरी बी होतं आहे. हे आता आज कसं चला म्हणलं आता रविवारचा आहे, आता मग की बरेच दिवस झाले काय केलं नाही, खाल्लं नाही, मग आता करावं खावं म्हणून हे करण्यासाठी मग मी आज चिकन आणलं जाऊन डीमार्टहून येत येतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं आपलं का कलर आला आहे. कलर आता तुमच्याला व्हिडिओमध्ये कसं दिसतंय काय माहिती नाही, बेस्ट असं एकच नंबर कलर आला आहे. हे बघा, तरी बिरी मस्त आली आहे, चांगली झणझणीत अशी आपल्या भाजी झाल्या. मनावं असं खायला तोंडाला पाणी सुटते बघताच क्षणी. आणि चला, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला का नाही मला कमेंट करून सांगा, लाईक करा. आणि मी मुलांसाठी हे बघा असं फिक्कं काढलं आहे. आता व्हिडिओचा हितच एंड करते. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.